नवीन तलाठी पदभरती प्रक्रिया सरळ सेवा पदभरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस साठीची नवीन अपडेट प्राप्त झाले पाहू शकता. आणि यानुसार सतराशेपेक्षा जास्त जागा या तलाठी पदासाठीच्या रिक्त आहेत. तर पाहू शकता दोन हजार तेवीसमध्ये तलाठी सरळ सेवा पदभरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. टी सी एस मार्फत ही परीक्षा घेण्यात आली होती आणि त्या पदासाठीची निवड प्रक्रिया पूर्ण झाली असून पाहू शकता त्याची निवड यादी ही निवड यादीची कालमर्यादा ही सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली होती. आता या अनुषंगाने आजच्या पावसाळी अधिवेशनामध्ये तलाठी पदासाठीची सतराशे जागा रिक्त आहेत, तर या संदर्भात प्रश्न विचारण्यात आला होता आणि यावर महसूल मंत्री जे आहेत आपले महाराष्ट्र राज्याचे चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावर प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. तर यानुसार सतराशेपेक्षा जास्त जागांसाठीची तलाठी पदभरती प्रक्रिया जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते या संदर्भात आपल्याला नवीन अपडेट प्राप्त झाले. तर यानुसार पाहू शकता ला-, राज्यात तलाठ्यांची जी पदे रिक्त असल्याबाबत प्रश्न विचारण्यात आला होता. काशीनाथ महादू दाते सर पारनेर यांनी विचारण्यात आला होता, सन्माननीय महसूल मंत्री पुढील गोष्टींचा खुलासा करतील काय? यामध्ये पहिला प्रश्न आहे, राज्यात महसूल विभागात तीन हजार रिक्त पदे असून त्यापैकी दोन हजार चारशे एकाहत्तर पदे तलाठ्यांची असल्याचे दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निदर्शनास आले आहे. तर हे खरं आहे काय? दुसरा प्रश्न पाहू शकता, तसेच सातबारा शेतसारा वसुली करणे, गारपीट पंचनामा करणे, नैसर्गिक आपत्ती रेतीवर देखरेख करणे व निवडणुकीची सर्व कामे ही तलाट्यांना करावे लागतात, तर हे सुद्धा खरं आहे काय? तिसरा प्रश्न पाहू शकता, यामध्ये विचारण्यात आला होता, तसेच सध्या एका तलाट्याकडे तीन चार गावांचा अतिरिक्त भार असल्यामुळे तलाट्यांना व नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे, तर ही बाब सुद्धा खरं आहे काय? प्रश्न विचारण्यात आला होता. तर यामध्ये पाहू शकता सध्या आपण या अगोदर सुद्धा आपण न्यूजपेपरमधली कटिंगमध्ये आपण व्हिडिओ सेशन घेतलं होतं. तर यामध्ये तलाट्या एका तलाट्याकडे तीन ते चार गावांचा जो भार आहे, काम आहे, ते करावं लागत आहे. तर यामुळे पाहू शकता या सम-, समजून येतं की यामध्ये सुद्धा किती पदे रिक्त आहेत, भरपूर पदे तलाठी पदासाठीची रिक्त आहेत. त्याचबरोबर पुढील प्रश्न विचारण्यात आला होता की असल्यास उक्त प्रकरणी या प्रकरणी शासनाने चौकशी करून रिक्त असलेल्या तलाट्यांच्या पदभरतीबाबत कोणती कार्यवाही केली व करण्यात येत आहे, आणि जर नसल्यास यामध्ये विलंबाची कारणं काय आहेत असा सुद्धा प्रश्न विचारण्यात आला आहे. तर यामध्ये पाहू शकता चंद्रशेखर बावनकुळे राज्याचे जे महसूल मंत्री आहेत यांनी यावर उत्तर देताना काय म्हटलं आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊयात. महसूल आणि वन विभाग शासन निर्णय दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस अन्वये तलाठी संवर्गाचे पदनाम ग्राम महसूल अधिकारी असे करण्यात आले आहे आणि सद्यस्थितीत ग्राम महसूल अधिकारी या संवर्गाची सतराशे पदे रिक्त आहेत आणि हे खरं आहे. यामध्ये पाहू शकता तीन आणि चार आणि पाचव्या प्रश्नानुसार रिक्त असलेल्या ग्राम महसूल अधिकारी या पदाचा अतिरिक्त कार्यभार लगतच्या सज्जाच्या किंवा पाहू शकता अन्य सज्जाच्या ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे सोपवून नियमित कामकाज पार पाडण्यात येत आहे. यामध्ये तलाठी पदभरती दोन हजार तेवीस बाबत चार हजार सातशे त्र्याण्णव पदांकरता जाहिरात प्रसिद्ध देण्यात आली होती आणि आज अखेरीस चार हजार दोनशे बारा उमेदवारांना नियुक्ती आदेश दिले आहेत. यामध्ये पाहू शकता अद्याप एकूण तीन हजार आठशे पन्नास उमेदवार ग्राम महसूल अधिकार अधिकारी पदावर हजर झाले आहेत आणि सद्यस्थितीत ग्राम महसूल अधिकारी या संवर्गाची सतराशे पदे ही वित्त विभागाच्या मान्यतेने भरण्याबाबत कार्यवाही करण्यासाठी पाहू शकता येत आहे. आता यानुसार पाहू शकता वित्त विभागाकडून मान्यता मिळ मिळालेली आहे सतराशे जागांसाठीची. तर जाहिरात जी आहे ही कधीपर्यंत येऊ शकते? तर यामध्ये पाहू शकता सप्टेंबरपर्यंत दोन हजार तेवीसची पदभरती प्रक्रिया जी आहे यामध्ये निवड यादी आणि प्रतीक्षा यादीची कालमर्यादा ही सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली होती. तर त्या कारणामुळे एकदा ती कालमर्यादा संपली की त्याच्यानंतर आकृतीबंध मंजूर करून यानंतर सतराशे पदांसाठीची सरळ सेवा पदभरती प्रक्रिया नोव्हेंबर डिसेंबर जे सध्या जे याच्यामध्ये पाहू शकता आपलं जे इलेक्शन आहे म्हणजे निवडणूक आहे, या निवडणुकीच्या नंतर सतराशे पदांसाठीची पदभरती प्रक्रिया तलाठीसाठीची येऊ शकते. तर सद्यस्थितीत ही महत्त्वाची अत्यंत महत्त्वाची लेटेस्ट अशी अपडेट आपल्याला प्राप्त झाले. शंभर टक्के पदभरती जाहिरात येणार आहे. सतराशे पदे रिक्त आहेत आणि वित्त विभागाने सुद्धा याला मान्यता दिली आहे. आता फक्त पाहू शकता जी आचारसंहिता आहे निवडणुकांची ती पूर्ण झाल्यानंतर नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या कालावधीमध्ये ही पदभरती प्रक्रिया राबवली जाईल. आणि या संदर्भात महत्त्वाची लेटेस्ट अशी अपडेट सगळ्यात अगोदर मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.